दुर्जनाची गंधी विष्ठेचिया परी, देखुनिया दुरी व्हावे तया. ऐका हो तुम्ही मात हे सज्जन, करू संघष्टन नये बोलो. दुर्जनाचे अंगी अखंड विटाळ, वाणी रजस्वला स्रवे तैशी. दुर्जनाचे भय करावे त्यापरी, पिसाळले वरी धावे श्वान. दुर्जनाचा भला नव्हे अंगसंग, बोलिलासे त्याग देश त्याचा. तुका म्हणी किती सांगावे पृथक, अंगी कुंभी पाक दुर्जनाचे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज दुर्जनांची निंदा करताना अभंगात म्हणतात की दुर्जन माणूस म्हणजे दुर्गंधीयुक्त विष्ठेसारखा आहे. त्याच्याजवळ गेलं तरी त्रासच होतो. अशा माणसापासून सज्जनांनी दूर राहावे. तुकोबा सज्जनांना सांगतात की दुर्जनांशी वाद घालू नका किंवा त्यांच्याशी संवादही साधू नका, कारण त्याचा कोणताच उपयोग नाही. ते तुम्ही कसे चुकीचे आहात तेवढेच सांगतात. दुर्जन माणसाच्या वाणीत सतत विटाळ असतो, म्हणजेच त्याचे बोलणे दूषित असते. जसे रजस्वेच्या काळातील स्त्री अशुद्ध मानली जाते, तसेच दुर्जनाची वाणीही अशुद्ध आहे. दुर्जन माणसाचा त्या पिसाळलेल्या कुत्र्यासारखा भीतीदायक स्वभाव असतो. जसे पिसाळलेल्या कुत्र्यापासून दूर पळावे लागते, तसेच दुर्जनांपासूनही दूर राहावे. दुर्जनांसोबत वावरल्यास त्याचा स्वतःलाही अपमान किंवा नुकसान होऊ शकते. त्यामुळे त्याच्या सहवासाचा त्याग करणे योग्य आहे. तुकाराम महाराज म्हणतात, दुर्जन म्हणजे कुंभीपाक नरकासारखे आहेत. त्यांच्याशी संबंध ठेवणे म्हणजे स्वतः नरकात ढकलल्यासारखे आहे. अभंगाची शिकवण. हा अभंग माणसाने सज्जनांच्या संगतीत राहावे आणि दुर्जनच्या संगतीपासून दूर राहावे ही विचारसरणी सांगतो. दुर्जनांचे वागणे, बोलणे किंवा स्वभाव हे नेहमीच अपायकारक असतात. तुकाराम महाराजांनी या अभंगात त्यांच्या सहवासाचे परिणाम स्पष्टपणे वर्णन केलेले आहे. रामकृष्ण हरी.